नमस्कार, Vaishali Vlogsमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता सकाळचे साडेसहा वाजलेत आणि मी बाहेरचं झाडून घेते. खरं तर जेवढ्या लवकर उठावं तेवढ्या लवकर कामं पटपट आवरतात. उशीर झाला की मग कामं पटकन उरकत नाहीत आणि आपल्यालाही आराम मिळत नाही. आज कोण येणार आहे? तर आज अनु आणि अनिल येणार आहेत, म्हणजेच माझी मुलगी आणि जावई येणार आहेत. इथे हॉल आवरून घेतला आहे आणि आता घर झाडून घेते. तर बघू शकता इथे आलेत अनिल आणि अनु. ओम दूध आणायला गेलाय. आता अनिल जाणार होते कोल्हापूरला, तर त्यांचे मित्र आले त्यांना घेण्यासाठी. तर मी इथे शिरखुर्म्यासारखी साबुदाण्याची खीर बनवली आणि आता नाश्त्याला काय करायचं म्हणून आता इथे मी पोहे बनवते. जेव्हा आपली मुलगी नांदून येते तेव्हा आपण किती खुश असतो, तशीच मी खूप खुश आहे आणि माझी अनु यायची म्हटलं की मला खूप आनंद होतो. तर आता मी पोहे बनवते. तर तेल घातलं, मोहरी घातली, त्यानंतर हिरवी मिरची घातली, शेंगदाणे तळून घेतले, कढीपत्ता घातला, कांदा घातला आणि कांदा थोडासा गोल्डन कलरचा झाला की यामध्ये मी थोडेसे जिरे घालते. जिरे आणि कांदा लाल झाला की आपण यामध्ये हळद घालणार आहोत. तर थोडंसं मीठ घातलं आहे कांदा लवकर परतण्यासाठी. आता हे पोहे मी पाच जणांना पुरतील असे मी केले आहेत. तर दोन पाण्याने स्वच्छ पोहे धुवून घेतलेत आणि याला मी ओलं करून ठेवलं आहे. आता कांदा परतलाय, आता यामध्ये आपण हळद घालणार आहोत आणि त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि पोहे घालून चवीनुसार मीठ घालायचं, साखर घालायची आणि छान असे परतून घ्यायचे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर इथे मी पोहे बनवलेत. तर इथून पुढचा मी व्हिडिओ केला नाही कारण अनु पोहे हलवत होती तर तिला व्हिडिओमध्ये यायचं नव्हतं. सगळ्यांचा नाश्ता झालाय. मी इथे फिल्टरच्या पाण्याने इथे हे जार भरून ठेवते. तर इथे नाश्ता झालाय आणि आता चहा पिऊन झालाय, तर त्याचे भांडे मी आवरून ठेवते. तर इथे मी रात्री थोडे शेंगदाणे भाजले होते, तर त्याचे छिलटं काढून पाखडून घेते. तर स्वयंपाकाला उशीर होता, तर म्हटलं आता तोपर्यंत काय करावं. तर अनुच्या जाऊबाईने भाज्या दिल्या होत्या तिच्यासोबत, तर त्या निसून ठेवते. तर आता काय काय भाज्या दिल्यात हे बघू. फ्रीजमध्ये काहीच भाजीला नव्हतं, तर मी ओमला म्हटलं की मंचुरियन करते, तर त्यासाठी कांद्याची पात, शिमला मिरची, पत्ताकोबी आणि गाजर घेऊन ये. तर तो घेऊन आला होता. आणि आता अनुच्या जाऊबाईने तर खूप सारा भाजीपाला दिला आहे, तर तो निवडून ठेवते. तर अनुच्या जाऊबाईने भाजीपाला दिलेला खूप छान आहे. वांगे दिलेत, भरपूर दिले, बीट दिले, टोमॅटो दिलेत, वालाच्या शेंगा दिल्यात, मुळा दिलाय, शेंगड्या दिल्यात, मेथी, पालक, हिरवी मिरची, आणि ते अनु बसून मला सांगत होती की मम्मी, भाजीपाला खूप छान भेटतो तिकडे, स्वस्त पण आहे आणि खूप ताजा पण आहे. तर इथे आकांक्षा शाळेत चालली, तिच्या वेण्या घालून दिल्या आणि तिचं आवरलंय. या पुढचा व्हिडिओ केला नाही कारण अनु मी गप्पा मारत बसलो होतो, आकांक्षा शाळेत गेली होती म्हणून मग व्हिडिओ केला नाही. आणि रोज रात्री मी असा ओटा क्लीन करून ठेवते. मी मसाला ऑर्डर घेते, तर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर वरती स्क्रीनवर नंबर दिला आहे, व्हॉट्सअप करा.